श्रीराम जय राम जय जय राम श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलीकर महाराजांचे प्रवचन मोठी उधार वृत्ती आवश्यक आहे थोर मनाच्या माणसालाच परमार्थ साधतो जो पंत असेल तो संत बनेल प्रापंचिक माणसाने घरामध्ये असलेले सर्व सर्व देऊन टाकू नये ही गोष्ट खरी पण प्रसंग आला तर सर्व देण्याची मनाची तयारी पाहिजे हेही खरे खरोखर भगवंताला सर्व देण्यापेक्षा स्व द्यायला शिका स्व दिल्यावर सर्व न दिले तरी चालेल कारण ते आपले आपल्या मालकीचे राहतच नाही उलट सर्व देऊन स्व द्यायचा राहिला तर सर्व दिल्याचे समाधान मिळत नाही भगवंताला स्व देणे म्हणजे मी त्यात आहे ही जाणीव रात्रंदिवस मनामध्ये ठेवणे होय वैदिक कर्माने चित्त शुद्धी होते परंतु ज्या भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून चित्त शुद्धी करावयाची त्या भगवंताचे अधिष्ठान जर वैदिक कर्मांना नसेल तर कर्म मार्गाचे पर्यवसन कर्मटपणामध्ये होते शिवाय सध्याच्या काही बाह्य परिस्थितीमध्ये फरक पडल्या कारणाने वैदिक कर्मे जशी व्हायला हवीत तशी होत नाहीत म्हणून आपण कर्म मार्गाने जात कर्माची पूर्तता होण्यासाठी आज भगवंताच्या नामाची अत्यंत गरज आहे कर्म मार्ग मनापासून करणाऱ्या माणसामध्ये नुसते कर्म करणे हेच सर्वस्व आहे अशी जी कर्मठपणाची भावना उत्पन्न होते त्याबद्दल माझा आक्षेप आहे कर्ममार्गी मला आणि संयमाबद्दल आदरच आहे एक राम नाम घेतले म्हणजे सर्व धर्म माप होतात हा समज खरा नाही परंतु कर्माने चित्त शुद्ध होत असताना नामाने भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव जागृत राहते इतकेच नव्हे तर पूर्ण चित्त शुद्धी होऊन कर्म गळून गेल्यावर फक्त नाम शिल्लक राहते आणि भगवंताशी एकरूप झालो की ते त्यामध्ये मुरून जाते राम नाम हा नुसता मंत्रच आहे असे नव्हे तर तो सिद्ध मंत्र आहे तो भगवंतापर्यंत नेतो नव्हे तो भगवंताला आपल्याकडे खेचून आणतो हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे वाटेल त्याने नामाच्या या सामर्थ्याचे प्रत्यंतर पाहावे राम नाम हा देह बुद्धी जाळणारा अग्नी आहे राम नाम हे ओंकाराचे स्वरूप आहे ते सर्व कर्माचा आणि साधनांचा प्राण आहे श्री शंकरापासून ते श्री समर्थांच्या पर्यंत जे जे महासिद्ध होऊन गेले त्या सर्वांनी रामनाम कंटी धारण केले रामनामाचा साडेतीन कोटी जप करेल त्याला त्याच्या देवतेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही रामनामाचा आधार घेऊन आपण सर्वांनी राम जोडावा नाम घेत असता जे घडेल ते चांगले आणि आपल्या कल्याणाचे आहे असा भरसा ठेवावा श्रीराम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम, जे राम, जे राम।